nagpurच्या जुनी कामठी पोलिसांनी जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्या 2 जणांना अटक केली. या कारवाईत दोघांना अटक करण्यात आली. कामठीच्या कादर झेंडा परिसरात ही कारवाई करण्यात आली. जुनी कामठी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कामठीच्या कादर झेंडा परिसरातून जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती जुनी कामठी पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे जुनी कामठी पोलिसांनी परिसरात सापळा रचला. यावेळी पोलिसांनी संशयास्पद 2 वाहनं अडवून तपासणी केली असता त्यांना गाडीत 7 जनावरं दिसली. यानंतर पोलिसांनी गाडी मालक आणि चालकाला अटक केली. कारवाईत एकूण 11,40,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
दोन ज्या गाड्या आहेत, आपल्या ज्या छोट्या गाड्या असतात, ज्याला मुळातच आपण ते छोटा हाती वगैरे म्हणतो, अशा त्या दोन गाड्यांमध्ये जनावरांची वाहतूक होत आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून आमच्या DB पथकाने सापळा रचला आणि दोन्ही गाड्या थांबवून जेव्हा पाहणी केली तर त्यामध्ये निर्दयीपणे जनावरांना बांधून त्यांची वाहतूक करत असल्याचं आढळून आलं. आम्हाला दाट संशय होता की त्या जनावरांना कत्तलीकरता नेण्यात येत असावं आणि त्यावरून आम्ही त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांचे नाव पत्ता प्राप्त केला आणि सदरची माहिती वरिष्ठांना देऊन गुन्हा दाखल केला.